नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16, 17 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बऱ्याच ठिकाणी मान्सून पावसाचा जोर, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणात अचानक मोठा बदल बघायला मिळणार आहे. बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा मोठ्या प्रमाणात सक्रिय असून मान्सून देखील महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच 15, 16 आणि 17 जून 2024 या तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस असून चेन्नई, नेल्लोर, वेल्लोर, बेंगळुरू, बल्लारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, विजयवाडा इथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रामगुंडनम, जगदलपूर, कांतामल, रायपूर, कोरबा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, कोलकाता, धनबाद, कोरबा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे आणि दक्षिण कोकणाच्या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून गोवा राज्याचा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर दक्षिण कोकणाकडे पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील पुढील 3 दिवसामध्ये. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची शक्यता पारसेम, अल्डोणा, बंडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, महापण, कुडाळ मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगड आणि कानाकुंबीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजुलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याकडे वास्को the Gama, Madgaon, Kuchkode, Rivona, Jagvi आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. महापण, कुडल, कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, मालवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात अजरा, नेसरी, अर्धाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालजाटी, चिकोडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील.
राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुडलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील, परोळा, संगळू, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, सल्लगा, जैनवाडी, राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा जोर गोकाक, अलकंगीला मुसळधार स्वरूपात राहील. चिकोडी, रायबाग, देवनकाठी, हिडकल्लाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कुडाची, अतनी, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. धागलपूर, बिलर, जत, नागजकुचीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. खानापूर, विटा, सातारा जिल्ह्याचा परिसर, रामपूर, पलूस, नरसिंहपूर, इस्लामपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मायणी, पुसवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, निंदाल, दहिवाडी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मेढा, उडाले इकडे जोरदार स्वरूपात राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, सातारा, मेढा जोरदार पावसाचा अंदाज राहील. सरवडा, लोटे, चिपळूण, खेड, दहागाव, दापोली, पाचपणे, कलसीत, मंदनगालाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, घोगरे, पाचपणे, कलसीत, महाड, वर्धन, गोरेगावला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. महाबळेश्वर, वाई, खंडाळा, देवरा, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच रहिमतपूर, औंध, मायणी, विटालाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून दक्षिण भागामध्ये गेडी, चिंगी, सांगोळे, आटपाडी मुसळधार स्वरूपात राहील. दिघाची, म्हसवडलाई जोरदार स्वरूपात राहील. पिलवी, महोद बुद्रुक, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. वळसंग, अक्कलकोट, वडकरी, अलूर, रुदुरवाडी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला या बहुतांश परिसरामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदोळी, तुळजापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वरबंग, पाणेगाव, बार्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. शेतपल, अंगार, करकंब, बेमले, टेंभुर्णी, अरणगाव, कुरवाडीला जोरदार स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, खोंडे, सेल्सिअस, परांडा, करमाळा, भिगवण आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर, टाकळी डोकेश्वर, आले आणि नारायणगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी, जांभळीला जोरदार स्वरूपात राहील. वांबोरी, घोडेगाव, माका, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, लोणी, आश्वी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी, जवळके, नांदूर, शिंगोटे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. संगमनेर, अकोला, समशेरपूर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, बोरी, अळकुटी, आले या भागात मध्यम स्वरूपात राहील.
वाडा मनसरलाही मध्यम स्वरूपात आहे. खेड, चाकण, कसमातला जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, पुनावळे, सुसगाव, पुणे, डायरी, शिवापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राऊ, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून बिहाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, मुंबई नवी मुंबई, उरणलाही जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, मुरबाड, शिवाले, भिवंडी, मीरा भाईंदरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, इगतपुरी, आंबेवाडी, खोडाला, मुंडगाव, वाडा, गोडमाल या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, मान्नूर, वाणेगाव, कासाकुरुडलाही जोरदार स्वरूपात राहील. जोवर, मोखाडा, त्र्यंबकलाही मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज समशेरपूर, तिडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, नाशिक, देवळी, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. कुसुमाडी, ममदापूर, बारामलाई हलका मध्यम राहील. मनमाड, वणी, टोटांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा मालगाव, नांद्राणे, शेरळ, मेवंबे, चाळीसगाव या भागात राहील. मालेगाव, अंजंग तसेच सटाणा, औटी, ताराबादला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचवे, अंजाले, कुसुंबे, चिंचवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. नवापूर, विसरवाडी, अंमली, पानेगाव, सुत्राणे, नंदुरबार, अक्कलकुवा, तलोडा हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिमठाणे, नांद्राणे, जैतपूर, गोडी, इसाले, सांगवी, सुले या भागात हलका पाऊस राहील. धुळे, अंजंग, अरवी, बोकरुडला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. धरणगाव, जळगाव तसेच चोपडा, आव्हाड, हिरापुरा इकडे हलका पाऊस राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामनेर, भोरला मध्यम स्वरूपात राहील. पावले हलका राहील. भडगाव, पाचोराच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, नांद्राणे, मालगाव, नांदगाव, मनमाड, तालवड, ममदापूरला हलका मध्यम राहील. जोरदार पावसाची शक्यताही साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, अलगुपा, देवगाव या भागात बहुतांश ठिकाणी राहील. वैजापूर, गंगापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संग्रामसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे जळगाव, दाकेपाल, देगावणे, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, वारीगावारी, ईश्वरनगर, गोलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूर या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये जालना जिल्ह्याच्या बहुतांश भागात बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळी, अंमळनेर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील.
धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, तारखेडला मुसळधार स्वरूपात राहील. तारखेड, भूम, पातूरकडा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. एडशी, पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंगा, पानेगाव, बार्शीला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, मुष्टी, नलदुर्ग, होर्टीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उमरगा, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून घाटंजी, किल्लारी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्रीरांतपाल, उदगीर, मोरकी, रावणकोला, वडमुजुक, जळकोट, मुखेडलाई मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. लातूर रोड, लातूर, घाटेगाव, मुरुड तसेच बोकडा, रेणापूर आसपासचा परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. देगलूर, रुदूरला मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुक, गंगाखेड, पालमलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गंगाखेडला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागातही मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीलाही जोरदार स्वरूपात राहील. बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी, मांजलगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुखेड, भोकर, पेटोंबरी, घोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचोंदीलाही मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, रिसोड, बीबी, मेहकर, डोंगावले जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, कुदनापूर, चिखली, खेलवड, बुलढाणा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटला, पिंपरी गावली, बोवड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून अकोट, हिरवाखेड तसेच जळगाव जामोद, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पातुडा, खामगाव, शेवगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, बाळापूर आणि गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडीला जोरदार स्वरूपात राहील. चिखलदरा, रिसालदारणीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नांदगाव तसेच मोजारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, वरुड, नरखेड इथे मुसळधार पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात राहील. नांदगाव, खंडेश्वर तसेच लगत परिसर चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटके, दारव्हा इथे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, जामोडा, कलाम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, हिंगणघाटलाही मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, बुरीकोकटे, धोतीवाडा हलका राहील. आर्वी, वडण, लाडगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे.
चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा भद्रावती, बाटाडे, चंद्रपूर हलका पाऊस राहील. बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुटवाडा, चरगबकी, चिमुरला जोरदार स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे मूल, सावली, चामोर्शीलाही मुसळधार स्वरूपात असून घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड हलका पाऊस या भागात असून गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजलाई हलका राहील. मुरमगाव, धनोरा इकडे हलका राहील. गडचिरोली, नाटी चौक तसंच देसिंग, दिघोरी, कुरखेडा, बालीटोला मुसळधार पावसाचा अंदाजा गडचिरोली जिल्ह्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. पुढील 3 दिवसात कोलेगाव, बोनगाव, चिंचकर मार्काचा हलका पाऊस राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, चांगझरी हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, अडाईल, गोतंगाव, उमरेड, खैरगावला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, नागपूर, पाचगाव, धामणा, डोरली, कमळेश्वर, कोडाली, काटोल, उमरी, सावनेर हलक्या पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कांदारी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.